बाकी काही विषय नाही.
रिझल्ट प्लॉट कसा दिसतोय? प्लॉटचा फोटो मारा वाटलं.
नाही नाही, प्लॉटले फोटो मारू का?
हा.
यालाच कळी भरपूर आहे, 100-150 कळी असेल एवढ्याशे झाडा छोट्या. हे किती 1.5 फूट असेल का झाड? तुम्हीच उलट प्लॉटचा फोटो पाठवून मग हे करा मला. हा ना, हां हां, त्या ह्याच्या डिकम्पोजरमध्ये.
काळ हा
आणि कळी पण भरपूर आहे ना पहिल्यासारख्या, पहिल्यापेक्षा आत्ता जास्त कळी आहे.
हे पडलं पण.
पहिल्यापेक्षा कळी आत्ता जास्त आहे. तुम्हाला कुठल्या कुठल्या औषधाचा फरक जाणवला बरं चांगला?
हा, नॅनो बुस्ट आणि ती स्लरी केलेलं ते खाली.
हां, डिकम्पोजर आणि लोम सी आणि लोम सी स्ट्राॅंग.
हा, हिरवी गार झाड आहे नुसती, एक नंबर. हा, लोमची स्ट्रॉंग.
नाही, झाडांची बघायला पानं पिवळी नाहीत तर
कळी उलट अजून आहे ना, कळी लई निघणार आहे.
अजून कळी फार निघणार आहे. फक्त तुम्ही काय करा,
त्याच्यामुळेच तुमची औषधं ठेवलेत ना मी.
<laughs> त्याच्यामुळे ठेवलेत का?
हा मग रिझल्ट येते म्हणून.
रिझल्ट येतोय म्हणून ठेवलेत का?
झाड हिरवीगार झाड आहे, हा.
नाही नाही, मागच्या वेळेस झाडं कसली झाली ती सगळी पर मरायला लागली होती.
झाड एक नंबर नव्हते, आता एक नंबर प्लॉट झालाय.
आणि इतरांच्या प्लॉटपेक्षा हा प्लॉट खराब होता एकदम. म्हणजे हिरवा पान हा प्रकारच विषय नव्हता त्याला.
नाही, एक नंबर झाले आता, काय प्रॉब्लेम
नक्की एक नंबर झाल्यात का? नुसतंच नका म्हणू.
नाही. नाही, मस्त झाले उलट. अजून ह्याच्यात आहे ना कळी ना लई कटकटून निघणार. असं मन प्रसन्न झालं. मी बस सगळीकडून कळी अशी लोंबली बाहेर.
प्लॉट तर छान दिसतोय मस्त. कळी निघते हो अजून कळी ना अजून. ते आता नॅनो फ्लावर त्याचा एक स्प्रे मारला ना अजून एक, बघा एक कळी अजून चालूच आहे.
हा, कळी चालू आहे.
एका शेंड्याकडून सगळी कळी आहे. आहे का कळी चालू? आणि मागच्या फळांची सेटिंग, मागच्या फळांची सेटिंग झाली आहे.
आणि गेल्या वेळेस जरी ती नंतर चालू केलं ना, थोडी थोडी फळं होती ना, पण फळाची अशी चकाकी होती ना.
हां, चकाकी ना.
हे मार्केटमध्ये नेलं ना, इकरीला लगेच खाऊन चालायचं.
होय, <laughs> त्या विकणाऱ्यांना हा मालच कमी होता त्यामुळं.
बाया नुसत्या म्हणायच्या आणा. पण आता मालच कमी होता तर आणणार कुठनं? आणणार कुठनं, असं होतं ना.
एखादा काय कळी आहे अजून. चकाकी तर एकदम खास राहते, चकाकीचं टेन्शन नसतंय, कारण कळी ऑलरेडी अजून चालू आहे.
हा
आता ह्याच एका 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 फांदीला 1 1 2 3 4 5 300 ग्रॅम झालं हे, तरी 1.5 किलो झालं याच्यातच एका फांदीला.
हा हा
300 ग्रॅम प्लसच जात असेल ना फळ.
हा, 300 ग्रॅम जाते.
एक अजून शेंडा एवढं कळी चाल एका किलोमध्ये ना.
एका किलो तीन तीन फळं बसतात एका किलो. कधी दोन बसतात, कधी तीन बसतात, साईज याच्यावर असते.
होय, कळी अजून कळी चाल.